उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं चॅलेंज स्वीकारत देशमुखांनी आता समित कदम आणि फडणवीसांचा फोटो दाखवत मोठा आरोप केलाय. मात्र देशमुखांनी दाखवलेल्या फोटोवरून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडायला सुरुवात झाली आहे. त्यावरचा सामचा हा विशेष रिपोर्ट. समित कदमांच्या फोटोवरून वॉर, पार्थ पवारांनाही अडकवण्याचा डाव, अनिल देशमुखांचा आणखीन एक मोठा आरोप. राज्याच्या आजी माजी गृहमंत्र्यांचा वाद टोकाला गेलाय. फडणवीसांनी दिलेलं आव्हान स्वीकारत अनिल देशमुखांनी आरोपांची मालिका सुरू केली. फडणवीसांनी समित कदम नावाच्या व्यक्तीला प्रतिज्ञापत्र देऊन आपल्याकडे पाठवल्याचा आरोप देशमुखांनी केलाय. त्याचे आणि फडणवीसांचे घनिष्ठ संबंध असल्याचा दावा देशमुखांनी केलाय. तर साधा नगरसेवकही नसलेल्या समित कदमला वाय दर्जाची सुरक्षा का, असा सवालही देशमुखांनी विचारलाय. मात्र हे सर्व आरोप समित कदम यांनी फेटाळून लावलेत.
त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध तुम्ही जर सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे आणि देवेंद्र फडणवीसचे फोटो आपल्याला दिसतील. त्यांचे अतिशय घरगुती संबंध.
ह्यामध्ये फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस ह्यांना कसं इलेक्शनच्या आधी डॅमेज करता येईल ह्याचा प्रयत्न मला निश्चितरित्या यातनं दिसतोय. दुसरा मला काय आता त्यातनं अर्थ वाटत नाही आहे. आणि आता हा विषय रटाळा झाला, सारखं तीच चर्चा तीच चर्चा. आता अनिल देशमुखांचं डोकं फिरलं ह्याच्या पलीकडे मला बोलायला काही शब्द नाही आहेत.
फडणवीसांकडून त्यांचे राजकीय विरोधक उद्धव ठाकरेंनाच नाही तर तेव्हाचे विरोधक आणि सध्या सत्तेत असलेल्या अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांना अडकवण्याचा डाव रचल्याचा आरोपही देशमुखांनी केलाय.
उद्धव ठाकरे यांना खोट्या आरोपामध्ये फसवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे, पण त्यांच्या मुलाला आदित्य 3 वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते, तर अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलाला पार्थ, म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकवता येईल या पद्धतीचा प्रयत्न 3 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसनी केला.
हे प्रकरण जुनं असलं तरी आरोप प्रत्यारोपांमुळे यातले नवनवे खुलासे मात्र होत असल्याचं दिसतंय. वेळ आल्यास आपल्याकडचे ऑडिओ व्हिज्युअल पुरावे उघड करीन असा इशारा फडणवीसांनी दिला होता. आता अनिल देशमुख आणि फडणवीसांचा फोटो दाखवल्यामुळे फडणवीस कधी आणि कसा पलटवार करणार याची उत्सुकता साऱ्या राज्याला लागली आहे. Bureau report, Saam TV news.